वाघाच्या वाढत्या हल्ल्यामुळे आता नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आज पुन्हा एकदा वाघाच्या हल्ल्यात एका आदिवासी व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
विदर्भातील मेळघाट निसर्गाचे वरदान लाभलेला हा प्रदेश आता वाघांच्या दहशतीखाली आहे. दरवर्षी वाघ आणि अस्वलांच्या हल्ल्यांमध्ये चिंताजनक वाढ होत आहे. गेल्या दोन वर्षात वाघांच्या हल्ल्यात तीन निष्पाप जीवांचा बळी गेला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. आजची ही घटना तर काळजाचा ठोका चुकवणारी आहे. हरिसाल वनक्षेत्रात मन्नू जावरकर नावाचे एक आदिवासी व्यक्ती इंधनासाठी जंगलात गेले होते. प्राथमिक माहितीनुसार त्यांच्यावर वाघाने हल्ला केला असून त्याचे केवळ डोकेच शिल्लक असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही घटना हरिसालच्या शेवरी मुंडा वन व्याघ्र प्रकल्पाच्या हद्दीत घडली आहे. माहिती मिळताच धारणी पोलीस, वन विभाग आणि व्याघ्र प्रकल्प विभागाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले असून अधिक तपास सुरू आहे. ही पहिलीच घटना नाही, दोन वर्षांपूर्वी कारा येथील एका आदिवासी युवकाचाही वाघाने जीव घेतला होता. आणि विशेष म्हणजे अवघ्या दोन महिन्यांपूर्वीच केळी गावात एका युवकावर वाघाने हल्ला केला होता. मेळघाटातील या वाढत्या मानवी वन्यजीव संघर्षावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे.
या घटनेमुळे मेळघाटातील आदिवासी बांधवांमध्ये प्रचंड भीती आणि चिंतेचे वातावरण आहे. वन विभागाने यावर तातडीने ठोस पावले उचलण्याची गरज आहे, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती टाळता येईल आणि मानवी जीव वाचवता येईल. या घटनेबद्दल अधिक माहिती मिळताच आम्ही तुम्हाला नक्कीच पोहोचवत राहू.